पुढे आपण शहापूरमध्ये जातोय. शहापूरमधील भासानगर रस्त्यावरती खड्ड्यांचं साम्राज्य सध्या पाहायला मिळतंय. रस्त्यावर आधीपासूनच खड्डे आहेत, मात्र ते अधिकाऱ्यांनी बुजवले नाहीत. त्यामुळे रस्त्यावरून 1 ते 1.5 किलोमीटर पर्यंत अवजड वाहनांची सतत वर्दळ असते आणि त्याचमुळे हे खड्डे जे आहेत ते आता मोठे झालेले आहेत, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे भातसानगर, बिरवाडी, कुंकाबे, साजिवली, त्याचबरोबर शेंड्याचा पाडा इथं जाणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर पुढे जळगावमध्ये जाऊया. जळगावच्या रावेरमधील विद्यार्थ्यांचं जीव मुठीत धरून सध्या शिक्षण सुरू आहे. सातपुड्याच्या पर्वतरांगेत असलेल्या पाल शिवारातील गारबर्डी पाड्यावर गेल्या 24 वर्षांपासून जिल्हा परिषदेची स्वतःची अशी शाळाच नाहीये. 24 वर्षापासून पाटबंधारे कार्यालयाच्या खोल्यांमध्ये जिल्हा परिषदेची ही शाळा भरते. त्या खोल्यांची अवस्था इतकी बिकट आहे की विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घेऊन शिक्षक शिकवतात. दरम्यान प्रशासनानं शाळेसाठी जागा उपलब्ध करून द्यावी आणि नवीन इमारत बांधावी अशी मागणी शिक्षकांसह पालकांनी केली आहे. आपण ही दृश्य पाहतोय, रावेरमधली ही दृश्य आहेत. खऱ्या अर्थानं उघड्यावरती या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावं लागतंय. स्वतःचा जीव मुठीत धरून सध्या इथले विद्यार्थी हे शिक्षण घेतात, त्यामुळे इथल्या परिसरातल्या शिक्षणाचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आलाय. 24 वर्षांपासून जिल्हा परिषदेची शाळा या संपूर्ण भागामध्येच नाहीये.
jalgaon जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील पाल हे आदिवासी भाग आहे. यामध्ये अनेक मूलभूत सुविधा आजपर्यंत या गावापर्यंत पोचलेले नाही आहे. याच जो पाल हा गावामध्ये सुकी धरण गाबाडी या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा आहे. पहिली ते चौथीपर्यंत आहे. या शाळेमध्ये फक्त 2 शिक्षक आहे. ते 2 शिक्षक पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थ्यांना शिकवतात आणि ह्या जी शाळा आहे ही शाळा पूर्ण तोडकी मोडकी झालेली आहे. आता पावसाळा सुरू आहे आणि या पावसाळ्यामुळे हे जे शाळा आहे हे याच्या मागचा भाग कोसळलेला आहे. आपल्यासोबत शिक्षक आपल्यासोबत आहे. सर, काय सांगणार तुम्ही, ही जी शाळा आहे तोडकी मोडकी झालेली आहे, काय बोलणार याविषयी?
सर, ही शाळा 2001पासून स्थापन झालेली आहे आणि हे जे भाग आहे आदिवासी एरियामध्ये आहे आणि फॉरेस्ट एरियामध्ये असल्यामुळे हे गावांना आतापर्यंत गाव मिळालेलं नाही आहे. पण 2022पर्यंत गाव न होता, पण अंकित साहेब महाशय कलेक्टर साहेब यांनी 2022ला ही यांना जागा गावठाण मंजूर दिलेलं आहे आणि ह्या लोकांचं गावचं काम चालू आहे, म्हणजे घराचं काम चालू आहे. आपल्या शाळेला जागा मिळालेली आहे. तसेच माझं पाठपुरावा चालू आहे शाळेला बांधकामासाठी. मुलांना हे अडचण होते की हे आता सगळे तुटलेले आहे, हे मोठमोठे दगडांचे घर बांधलेले आहे. जेव्हा हा पडले काही अचानक नुकसान झाला किंवा मुलांना इजा वगैरे झाली, याची जबाबदारी कोणाची?
मी असं तसं पत्र दिलं आहे मी दखणे साहेबांना, BO साहेबांना, त्यांना लवकरात लवकर आपण काम सुरू करणार आहे.
किती ते कितीपर्यंत ही शाळा आहे?
ही शाळा पहिली ते चौथीपर्यंत आहे आणि आम्ही 2 शिक्षक आहे इथं.
फक्त 2 शिक्षक शिकवतात.
हो.
तुमची मागणी काय आहे शासनाकडे?
शासनाकडून आम्हाला हे शाळाची मागणी अशी आहे की लवकर तर लवकर दुरुस्ती करायला पाहिजे, तर इमारत पाहिजे.
दुरुस्ती करून बरं.
हो, इमारत पाहिजे.
शिक्षणासाठी पुरेसं जागा पाहिजे, मुलांना खेळण्यासाठी जागा पाहिजे, ते पण जागा नाही. लवकरात लवकर जर बांधकाम होईल तर मुलांना सगळ्या सुविधा भेटतील.
हा जो आदिवासी पाडा आहे, या पाड्यामध्ये एकूण 65 लोकसंख्येचे हा आदिवासी पाडा आहे आणि या jilha parishad शाळेमध्ये 30 ते 35 विद्यार्थी शिकत आहे. या ठिकाणी पालकांची विनंती आहे की लवकरात लवकर शाळा बांधून द्यावे, जेणेकरून कोणतीही दुर्घटना होऊ नये. इम्तियाज अहमद, News18 Lokmat, पाल, रावेर.